बीडचा आणि एकूणच महाराष्ट्राचा बिहार झालाय का? मुख्यमंत्री आणि एकूणच महाराष्ट्र सरकार काय करतंय असे प्रश्न सातत्यानं सध्या उपस्थित होत आहेत आणि त्यामुळे आता मुख्यमंत्री खरंच काय करणार आहेत हे समोर येत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर केज आणि मस्साजोग या ठिकाणी आंदोलन करण्यात आली. santosh deshmukh यांच्या कुटुंबियांसह मस्साजोगच्या ग्रामस्थांनीही या हत्या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून आरोपींवर कारवाई करण्याची मागणी केली. इथपर्यंत आपल्या सर्वांनाच माहिती आहे. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असणाऱ्या walmiki karad यांचं नाव सातत्याने समोर येत होतं. मुंडेंच्या मतदारसंघात walmik karad बॉस आहे अशी विधानं सुद्धा आपण ऐकली. पण खऱ्या अर्थानं सुरेश धसांनी या प्रकरणाला तोंड फोडलं आणि आता देवाभाऊंनी सुद्धा यावर भाष्य केलंय. काय म्हणालेत मुख्यमंत्री जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. santosh deshmukh यांची हत्या झाली त्या दिवशी त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख त्यांच्या सोबत होते. शिवराज देशमुख यांनी सांगितल्यानुसार घटना घडली त्या दिवशी दुपारी अडीचच्या दरम्यान शिवराज देशमुख हे santosh deshmukh यांना केजमध्ये भेटले. त्यानंतर ते दोघे केजमधून त्यांच्या गावाकडे परत येत होते. शिवराज देशमुख गाडी चालवत होते तर santosh deshmukh त्यांच्या शेजारी बसले होते. दरम्यान डोणगावच्या टोल नाक्यावर अचानक एका चार चाकी गाडीकडून त्यांच्या गाडीला अडवण्यात आलं. त्या गाडीतून पाच सहा तरुण खाली उतरले आणि संतोष देशमुखांच्या गाडीवर दगडफेक करू लागले. नंतर त्यांनी संतोष देशमुखांना गाडीतून खाली ओढून काठ्या, लोखंडी रॉड तसंच कोयत्यानं मारहाण करायला सुरुवात केली आणि लगेचच त्यांच्या गाडीत टाकून घेऊन गेले. पुढे त्यांनी सांगितलं की या दगडफेकीत एक मोठा दगड गाडी चालवणाऱ्या शिवराज देशमुखांच्या सीट जवळ आलेला. तो काढून गाडी बाहेर फेकेपर्यंत अपहरणकर्ते santosh deshmukh यांना घेऊन गेले. या मारहाण करणाऱ्या तरुणांमध्ये सुदर्शन घुले, सांगळे, महेश केदार, प्रतीक घुले हे ओळखीचे चेहरे देखील शिवराज देशमुख यांना दिसून आले. त्यांनी लगेच हा सर्व प्रकार santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांना फोन करून सांगितलं. या घटनेची माहिती मिळताच धनंजय देशमुख यांनी त्यांना लवकरात लवकर केज पोलीस स्टेशनला पोहोचायला सांगितलं. त्यानंतर साधारणतः दहा ते पंधरा मिनिटात शिवराज देशमुख पोलीस स्टेशनला पोहोचले. पण सुरेश धस यांनी त्यांच्या विधानसभेतील भाषणात असं सांगितलंय की santosh deshmukh यांचे बंधू जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेले त्यानंतर तब्बल चाळीस मिनिटांनंतर पोलीस आले. संतोष देशमुखांच्या भावाने विष्णू चाटेला पस्तीस फोन केले. त्यावेळी वीस मिनिटात तुझा भाऊ घरी येईल असं सांगितलं गेलं. संतोष देशमुखांच्या पाठीवर एक इंचही जागा राहिली नव्हती, त्यांना इतकं मारलेलं. त्यांना मारताना एका व्यक्तीला व्हिडिओ कॉल करून दाखवण्यात आला होता. तो कॉल कोणाचा होता याची चौकशी करावी. संतोषच्या पाठीवर दोनशे वेळा ठोके मारले, त्यामुळे त्याचं दोन लिटर रक्त गोठलं होतं असं एका डॉक्टरने सांगितलं.
कळंब तालुक्यातील गावात संतोष यांचा मृतदेह सापडला आणि पोलिसांनी त्यांना पोस्टमॉर्टमसाठी पाठवलं. एवढंच काय तर लायटरने त्यांचे डोळे सुद्धा जाळले. हे सगळं ज्याने करायला लावलं त्या आकाला अटक केली पाहिजे असं सुरेश धस यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं. आणि संतोष देशमुख यांच्या प्रकरणात आका म्हणून कोणाचं नाव समोर येत असेल तर ते आहेत वाल्मिक कराड यांचं. याचं कारण म्हणजे धनंजय मुंडे यांनी ही हत्या पवनचक्कीच्या वादातून झाली असावी असा संशय व्यक्त केलाय. त्यांनी सांगितल्याप्रमाणे सहा डिसेंबर रोजी खंडणी मागण्यासाठी आलेल्या काही जणांनी मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. त्या प्रकल्पावर काम करणारे सुरक्षा रक्षक हे मस्साजोग येथील असल्यानं sarpanch santosh deshmukh यांनी या प्रकरणात मध्यस्थी केली, तसंच मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली होती. त्याचा राग मनात धरून अपहरणकर्त्यांनी त्यांचा खून केल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी केला. या दरम्यान बीड पोलिसांनी देखील या वादातूनच ही हत्या झाली असल्याचा संशय व्यक्त केला आहे. बीड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात आतापर्यंत जयराम चाटे, महेश केदार यांच्यासह आणखी एकाला अटक करण्यात आली आहे. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील चौथ्या आरोपीला आता अटक करण्यात आली आहे. विष्णू चाटे याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बीड जवळ पाठलाग करून अटक केली. त्याला आता लवकरच न्यायालयासमोर हजर केलं जाणार असून या प्रकरणातील आतापर्यंत चार आरोपींना अटक केली असल्याची माहिती बीडचे अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी दिली आहे. या गंभीर हत्या प्रकरणात राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या जवळचे वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याची तिथल्या गावकऱ्यांनी शंका असल्याची माहिती दानवे यांनी सभागृहात दिली. संतोष देशमुख यांच्या हत्येत सहभागी सर्व आरोपींना तात्काळ अटक करून प्रमुख संशयित आरोपी वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील दानवे यांनी सभागृहात केली. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या पत्रकार परिषदेत म्हटलं की राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. एका सरपंचाला उचलून नेलं जातं आणि त्याचा खून केला जातो. वाल्मिक कराड या सर्व प्रकरणाचा मास्टर माइंड आहे. वाल्मिक कराडच्या मागे कोण आहे हे सर्वांना माहिती आहे. ज्या नेत्याचं पाठबळ या प्रकरणातील आरोपींना असल्याचं बोललं जातंय त्या नेत्याला मंत्रीपद दिलं जातं. महाविकास आघाडीतील ज्येष्ठ नेत्यांनी पत्रकार परिषद घेत सत्ताधाऱ्यांवर संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून गंभीर आरोप केले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय की या प्रकरणातील एक आरोपी वाल्मिक कराड याची गुन्हेगारी पार्श्वभूमी बीड मधल्या छोट्यातल्या छोट्या पोरांनाही माहित आहे. वाल्मिक कराडनं कोणालाही उचलावं, कोणालाही मारावं आणि त्याचा मृतदेह गायब करावा असा आजपर्यंतचा बीडचा इतिहास आहे. मंत्रिमंडळाची स्थापना होण्याआधी हे सगळं घडतं आणि त्याची दखलही घेतली जात नाही. चौकशी करणारे पोलीस आरोपींबरोबर चहापाणी करताना दिसतात. हे संस्कारक्षम राज्याची मानहानी करणारे आहेत. तर आमदार संदीप क्षीरसागर यांनी समाज माध्यमांवरून संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलं, आज विधिमंडळ परिसरातील केज तालुक्यातील संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या संदर्भानं न्याय मिळावा यासाठी आवाज उठवला. वाल्मिक कराड यांचे फोन कॉल तपासले तर यातील सत्य पुराव्यांसह पुढे येईल. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या मागे असणाऱ्या सर्व गुन्हेगारांना अटक झालीच पाहिजे अशी मागणी त्यांनी केली.
आठवडाभरात सरकारनं योग्य पावलं उचलली नाही तर बीडमधली जनता ही रस्त्यावर उतरेल. मात्र हे walmik karad धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई केली जात नाही अशी टीका अनेक जणांनी केली होती. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणाबाबत सत्ताधाऱ्यांनीही स्पष्टीकरण दिलंय. धनंजय मुंडे यांनी देखील या आरोपांना उत्तर दिलं आहे. धनंजय मुंडे म्हणाले की स्पीड ट्रॅक कोर्टात हे प्रकरण चालवलं पाहिजे. हे हत्या प्रकरण राजकारणातून नव्हे तर कामाच्या व्यवहारातून झालेलं आहे. त्यामुळे अशा प्रकरणात राजकारण आणि जातपात आणून कोणीही आपली राजकीय पोळी भाजून घेऊ नये. आता हे संतोष देशमुख प्रकरण अगदी सविस्तरपणे जनतेच्या समोर आहे, त्यामुळे सरकार नक्की काय करतंय असे प्रश्न सातत्यानं उपस्थित होत होते. आणि नुकतीच devendra fadnavis यांनी विधानसभेत अल्पकालीन चर्चेवर उत्तर दिलं. बीडच्या केजमधील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणी devendra fadnavis यांनी निवेदन दिलंय. devendra fadnavis यांनी या प्रकरणी एस आय टी आणि न्यायालयीन चौकशी करण्याची घोषणा केली. वाल्मिक कराडचा एका प्रकरणात गुन्हा दाखल झाला आहे, दुसऱ्या प्रकरणात संबंध आढळल्यास कारवाई करू अशी घोषणा देखील त्यांनी केली. सहा डिसेंबरची ही घटना आहे. अॅट्रॉसिटी उशिरा का झाली तर या संदर्भात फिर्याद ही इंजिनियरने दिली होती. सोनावणे यांनी ज्यावेळी फिर्याद दिली त्यावेळी अॅट्रॉसिटी लागू केली. सुनील शिंदे हे आवाडा येथे हजर असताना चाटे यांच्या कॉलवरून walmik karad याने धमकी दिली. सुदर्शन घुले यांनी धमकी दिली. आवाडा कंपनीने काम बंद करा किंवा दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली. धमकीचा गुन्हा आधी घडलाय, त्यानंतर दुसरा गुन्हा घडला आहे. या दोन्ही गुन्ह्यांचा संबंध तपासला जातोय. या गुन्ह्यात कुणीही दोषी आढळेल त्याला सोडलं जाणार नाही. walmik karad यांचा कोणासोबत संबंध आहे याचा विचार न करता त्यांच्यावर कारवाई केली जाईल. त्यांचे फोटो सर्वांसोबत आहेत, आमच्यासोबत व पवार साहेबांसोबतही आहेत. पोलीस प्रशासनाची ही जबाबदारी आहे. पोलिसांचा दोष आहे. फिर्याद नोंदवतो तेव्हा वस्तुस्थितीत काय ते निर्ढावलेले दिसतात, हे सहन केलं जाणार नाही. बीड क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करणाऱ्यांची पाळेमुळे खणून काढू असं devendra fadnavis म्हणाले. सोबतच मकोकाच्या गुन्ह्यास हे पात्र होतात. मकोका लावला जाईल. या गुन्ह्यात दुरान्वये संबंधित असल्यास निष्पन्न झालं तर त्यांनाही गुन्ह्यात सामील केलं जाईल असं devendra fadnavis म्हणाले. सोबतच भूमाफिया व इतर गुन्हेगारांवर एक मोहीम हाती घेऊन संघटित गुन्ह्यात कारवाई करण्यात येईल. दोन प्रकारची चौकशी करणार आहे, आय जी स्तरावरील अधिकाऱ्यांची आणि एक एस आय टी स्थापन करून ती चौकशी करेल. न्यायालयीन चौकशी देखील केली जाईल असं devendra fadnavis म्हणाले. तीन ते सहा महिन्यात ही कारवाई पूर्ण होणार आहे. युवा सरपंचांच्या जीवाचं मोल पैशातून जाणार नाही, पण त्यांच्या कुटुंबाला दहा लाख रुपयांची मदत सरकार करेल असं devendra fadnavis म्हणाले. त्यामुळे आता बीड मधल्या नागरिकांना तर walmik karad आणि विष्णू चाटे यांच्यावर उघड उघड आरोप केलेत. त्यामुळे मुख्यमंत्री तीन ते सहा महिन्यात नक्की काय कारवाई करतील याकडे सर्वांचंच लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं, संतोष देशमुख यांना न्याय मिळणार की अनेक हजारो केसेस सारखी ही केस सुद्धा एका कोपऱ्यात धूळ खात पडणार? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.